लोकप्रिय अभिनेता सैफ अली खानवर काही दिवसांपूर्वी एका बांगलादेशी घुसखोराने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सैफ गंभीर जखमी झाला आणि सगळीकडे एकच खळबळ उडाली. सैफ अली खानचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना यश आलं. त्याच्यावर हल्ला करणारा आरोपी सुद्धा पकडला गेला. सैफ अली खान अखेर घरी परतला. चित्रपटाच्या भाषेत याला हॅपी एंडिंग म्हणावं लागेल, पण माणसाच्या आयुष्याचं वास्तव हे चित्रपटाच्या कथानकाला सुद्धा लाजवेल इतक्या वर्णनांनी भरलेलं असतं. मनसूर अली खान पतौडी यांचा मुलगा सैफ अली खान. पतौडी कुटुंबाची पंधरा हजार कोटी रुपयांच्या मालमत्तेचा वारसदार सैफ अली खान. पण आता मात्र सैफ अली खानला हे सगळं गमवावं लागणार असल्याचं बोललं जात आहे. नेमकं प्रकरण आहे तरी काय, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. हमीदुल्ला खान हे भोपाळचे शेवटचे नवाब. या नवाबाला एकूण तीन मुली होत्या, आबिदा सुलतान, साजिदा सुलतान आणि राबिया सुलतान. आबिदा सुलतान ही त्यांची सर्वात मोठी मुलगी, म्हणूनच संपत्ती तिच्या नावे केली जाईल हे जाहीर होतं. परंतु लग्नानंतर आबिदा सुलतान पाकिस्तानला निघून गेल्या, त्यामुळे नवाबांच्या संपत्तीवर दावा सांगण्याचा अधिकार त्या गमावून बसल्या. नवाबाची दुसरी मुलगी होती साजिदा सुलतान. बारा जानेवारी एकोणीसशे बासष्ट रोजी कायदेशीररित्या साजिदा सुलतान मालमत्तेच्या वारसदार बनल्या. पतौडीचे नवाब असणाऱ्या इफ्तिकार अली खान यांच्या बरोबर साजिदा सुलतान यांचं लग्न झालं. साजिदा यांना जो मुलगा झाला त्याचं नाव मनसूर अली खान, अर्थात सैफ अली खानचे वडील टायगर पतौडी. मनसूर अली खान यांना जी संपत्ती वारसा हक्काने मिळाली तिचे वारसदार होते सैफ अली खान, सोहा अली खान आणि सबा अली खान. या प्रकरणात वादाची ठिणगी नेमकी कशी पडली हे जाणून घेऊया. Custodian of Enemy Property in India म्हणजेच सीईपीआय ने दोन हजार पंधरा साली मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयात धाव घेतली. नवाबाची मालमत्ता ही शत्रूची मालमत्ता असल्यामुळे तिच्यावर नवाबांच्या वारसदारांचा नाही तर सरकारचा हक्क आहे असा दावा केला गेला. आधी शत्रूची मालमत्ता हा नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेऊया. एकोणीसशे अडुसष्ट साली शत्रूची मालमत्ता कायदा अंमलात आला होता. या कायद्याद्वारे केंद्र सरकारकडे फाळणीनंतर पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्या लोकांची मालमत्ता जप्त करण्याचा अधिकार आहे. या कायद्यामुळे शत्रूच्या मालमत्तेचं नेमकं काय होतं हे समजून घेऊया. सरकारच्या अखत्यारीत जर ही मालमत्ता आली तर एका विशिष्ट नियमावलीच्या आधारे त्या मालमत्तेचं भविष्य ठरवलं जातं. वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांची समिती या मालमत्तेचं काय करायचं याचा निर्णय घेतात. माध्यमांना मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी दोन हजार वीस पर्यंत अंदाजे एक लाख कोटी रुपये किमतीच्या नऊ हजार चारशेहून अधिकची मालमत्ता सरकारच्या अखत्यारीत होती. दोन हजार सोळा साली केंद्र सरकारने एक अध्यादेश काढला ज्यामुळे सरकारच्या दाव्याची बाजू भक्कम झाली.
यामुळे हीच गोष्ट स्पष्ट झाली की पतौडी कुटुंबाच्या मालमत्तेवर कोणत्याही वारसदाराचा कुठल्याही प्रकारे अधिकार राहणार नाही. या दरम्यान सैफ अली खानने मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयात धाव घेतली. सैफ अली खानने दाखल केलेल्या याचिकेमध्ये असं म्हटलं गेलं की केवळ आणि केवळ साजिदा सुलतान याच नवाबाच्या वारसदार आहेत. आबिदा सुलतान यांच्या वारसा हक्काबाबत कागदपत्रांमध्ये उल्लेख सुद्धा सापडत नाही. यानंतर तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विवेक अग्रवाल यांच्या एकल खंडपीठाने सैफ अली खान यांची याचिका फेटाळून लावली. या संदर्भात न्यायालयाने अपीलीय प्राधिकरणाची स्थापना केली असून सैफ अली खानला पुढील निर्णयासाठी तिथे जाण्याचा सल्ला दिला गेलाय. ज्या पंधरा हजार कोटी रुपयांच्या मालमत्तेवरून एवढी खडाजंगी सुरू आहे तिची व्याप्ती तरी केवढी आहे हे आपण आता समजून घेऊया. सैफ अली खानचं बालपण ज्या घरात गेलं त्या फ्लॅगस्टाफ हाऊसचा यामध्ये समावेश आहे. भोपाळमधली नूरे सबा पॅलेस, अहमदाबाद पॅलेस, कोहेफिजा प्रॉपर्टीसह अनेक आस्थापनांचा यामध्ये समावेश आहे. आत्ताच्या घडीला न्यायालयातला खटला अजूनही सुरूच आहे. दुसऱ्या बाजूला सैफ अली खान नुकतंच एका जीवघेण्या हल्ल्यातून बचावला आहे. चित्रपटांमध्ये शत्रूला चकवा देत रेस जिंकणारा सैफ खऱ्या आयुष्यात आपली मालमत्ता वाचवू शकेल का हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.